मालिनीने सांगितलं पार्थला काव्या आणि जीवाबद्दल. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनीच्या हातातून ते फ्रूट सॅलेड पडलेले असते, ते काव्याने बनवलेलं. ती उचलत असते, काचेचे तुकडे वगैरे पडलेले असतात. तेव्हा तिच्या मनात विचार येतो. ती म्हणतीये की माझी पद्धत जरी चुकली असेल ना तरी माझं माझ्या मुलावरती कायम प्रेम आहे. मी त्याच्या प्रेमापोटी हे केलं आणि काव्याला मी पार्थच्या जवळ येऊच देणार नाही. माझ्या पार्थच्या मनाचे तुकडे व्हायला नकोयत मला. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की अनिशा आणि काव्या त्यांच्या रूम मध्ये आलेले असतात. तेव्हा अनिशा म्हणते की काय बाय आहे ग तुझी सासू काव्या, तू बनवलेलं फ्रूट सॅलेड त्यांनी मुद्दाम पाडलं. त्यानंतर ना काव्या म्हणते की त्यांना काय बोलू नकोस, त्यांनी मला अगोदरच क्लिअरली सांगितलं होतं की पार्थच्या जवळ जायचं नाही, पण मीच पुढे पुढे करत होती, माझं चुकलंच. काव्याला खूप रडू येत असतंय. तेव्हा अनिशा म्हणते की अगं पण तू काळजीपोटी केलीस ना काव्या, आता तुझ्या सासूची बाजू घेऊ नकोस तू. खरंच जीवाची आई सुद्धा त्याच्यासारखीच आहे. आधी जीवाने तुला त्रास दिला आणि आता या सुद्धा. त्यांचं हे वागणं खूप टिपिकल सासूसारखं झालंय बघ, मला हे आवडलेलं नाहीये. तेवढ्यात काव्या म्हणते की सोड, जाऊ दे ना. तेवढ्यात अनिशा म्हणते की मी तर म्हणते काव्या तू हे घर सोडच, असंही तुला 4 महिन्यानंतर हे घर सोडावंच लागेल, पार्थ पण सुटतील आणि तूही. तेवढ्यात काव्या म्हणते की पार्थ नाही सोडणार, आता बघितलं ना मी केलेलं फ्रूट सॅलेड खायला त्यांना मिळालं नाही म्हणून ते किती दुखावले गेलेत, त्यांना किती वाईट वाटलंय मला माहितीये, मी त्यांच्या खोलीमध्ये नाहीये म्हणून मला किती मिस करतायत ते. तेवढ्यात अनिशा म्हणते की पण याचा त्रास तुला का होतोय? तेवढ्यात काव्या म्हणते की का नाही होणार मला त्रास, त्यांना वाईट वाटतंय म्हणल्यावर मला काहीच वाटणार नाही का? तेवढ्यात अनिशा म्हणते की कुठल्या हक्काने ग? तेवढ्यात काव्या म्हणते कुठल्या हक्काने काय, मी त्यांची बायको. तेवढ्यात काव्याला आठवतं की आपण तर डिवोर्स फाईल केलाय. त्यानंतर ना अनिशा म्हणते की त्यांना भूक लागली की तुझी तडफड होते, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं की तू भरून येतेस, हे प्रेम नाही तर काय आहे काव्या? हे ऐकून काव्याला खूपच धक्का बसतो. त्यानंतर ना आपल्याला इकडे पाहायला मिळते की पार्थ आणि मालिनी डायनिंग टेबलवरती बसलेले असतात, त्यांचं बोलणं चालू असतंय. तेव्हा पार्थ म्हणतो की आई, या अगोदर तर तुझ्या हातातून कुठलंही काचेचं भांड फुटलेलं नाहीये. तेवढ्यात मालिनी म्हणते की अरे ते चुकून निसटलं रे माझ्या हातातून. तेवढ्यात पार्थ म्हणतो की मी कुठं म्हणलं तू मुद्दाम केलंय म्हणून. त्यानंतर न पार्थ म्हणतो की काय चाललंय आई तुझ्या मनात? तेवढ्यात मालिनी म्हणते की सांगू का खरंच तुला? तेवढ्यात तिकडे आपल्याला पाहायला मिळते की वसुआत्या आणि रम्या पुन्हा एकदा काहीतरी डाव खेळायचा प्रयत्न करतायत. तेव्हा वसुआत्याच्या मनात काय चाललंय? वसुआत्या म्हणतीये की आज आहे महासंगम, राजाचा आपल्या वजीराला मारणार. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की आपल्याला दाखवलं गेलंय की जीवा त्याच्या ऑफिसमध्ये आहे, त्याने आनंद निवासचं एक स्ट्रक्चर बनवलंय. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की वसुआत्या म्हणतीये की गेम ओव्हर. त्यानंतर ना इकडे नंदिनी जीवाला कॉल लावायचा प्रयत्न करते, पण जीवा काही फोनच उचलत नाहीये तिचा. आता पुढे नेमकं काय होईल, वसुआत्याचा हा कोणता डाव असेल, तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.